चाणक्य नीती म्हणजेच चाणक्यांनी रचलेला एक नीतिग्रंथ. यामध्ये आपल्या जीवनाला सुखी व नीतिवान बनविण्यासाठी काही मार्गदर्शन केलेले आहे. या ग्रंथाचा मुख्य उद्देश हा आहे की मानवाला जीवन जगताना काय योग्य व काय अयोग्य याची शिक्षा द्यावी व प्रत्येक पैलू त्यांना उलगडून दाखवावा. चाणक्य हे एक महान ज्ञानी होते. त्यांच्या नीतिशास्त्रामुळे चंद्रगुप्त मौर्य राजन पदापर्यंत पोहोचू शकले होते. येथे जाणून घेऊयात चाणक्य नीतीमधील अशा काही गोष्टी ज्या आपल्याला आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर कोठे ना कोठे कामी येतील. मित्रांनो, आज मी तुम्हाला तुमच्या जीवनाशी निगडीत एक अशी बाब सांगणार आहे जी तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण आहे. ही गोष्ट आपल्या झोपेशी निगडीत आहे. शास्त्रांमध्ये असे सांगितलेले आहे की काही व्यक्तींची झोप पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उघडते. कोणती ना कोणती दिव्य शक्ती त्यामागे लपलेली असते. काही वेळा असे होते की रात्री आपण झोपलो की आपल्याला गाढ झोप लागते, परंतु इतक्या गाढ झोपेनंतरही अचानक मध्येच झोप उघडते. काही व्यक्ती या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात व पुन्हा झोपतात, परंतु जर आपल्याही बाबतीत असेच होत असेल तर वास्तवात ही दुर्लक्ष करण्यासारखी गोष्ट नाही. ही सामान्य गोष्ट नसल्याने या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. या गोष्टीमागेही काही ना काही संकेत लपलेला आहे. हे तर खरेच आहे की कोणतीही गोष्ट घडण्यामागे कोणते ना कोणते कारण जरूर असते. कारण नसल्याशिवाय कोणतीही गोष्ट घडत नाही. हेच काय, आपण रात्री झोपेत जे स्वप्न पाहतो त्याचा सुद्धा काही ना काही अर्थ नक्कीच असतो. म्हणून पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जर आपली झोप उघडत असेल त्याचा काय अर्थ असू शकतो? पहाटे 3 ते 5ची वेळ ही अमृत वेळ म्हटली जाते आणि यावेळी कितीतरी अलौकिक शक्ती वातावरणात असतात. या शक्ती आपल्याला कितीतरी प्रकारचे संकेत देण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला फक्त हे संकेत समजून घ्यावे लागतात. त्याबरोबरच आपल्याला हे ऐकून आनंद होईल की या सकारात्मक शक्ती 3 ते 5च्या दरम्यान त्याच व्यक्तींना उठवितात. त्या शक्ती प्रसन्न आणि आनंदी बघण्याची इच्छा करतात. याचा अर्थ असा आहे की जर आपलीही झोप पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उघडत असेल तर या दैवी शक्ती आपल्याला आनंद आणि सुख देण्याचा प्रयत्न करीत असतात. त्याबरोबरच 3 ते 5च्या दरम्यान झोप उघडण्याचा असाही संकेत आहे की आपल्या घरात धनधान्याची वृद्धी होणार आहे आणि आपल्या घरात आनंदी आनंद होणार आहे. तसे तर सकाळी उठल्यामुळे फक्त शरीरालाच नाही तर मनालाही म्हणजेच मानसिक स्वास्थ्यालाही याचा खूप फायदा होतो.
परंतु सकाळी उठण्याचे काही आध्यात्मिक म्हणजेच धार्मिक फायदेही आहेत. ज्या व्यक्ती सकाळी लवकर उठतात ते नेहमी फ्रेश व टवटवीत असतात. त्याबरोबरच त्यांना निसर्गाचाही पुरेपूर आनंद उपभोगता येतो. म्हणूनच जर आपलीही झोप पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उघडत असेल तर आपण भाग्यशाली आहात. तसे तर सर्वच लोकांचा शास्त्रात दिलेल्या गोष्टींवर विश्वास नसतो, ते याला अंधश्रद्धा समजतात. परंतु आपल्याला हे लक्षात घ्यायला हवे की शास्त्रांमध्ये सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी आहे व तिचा काही ना काही अर्थ आहे. त्याशिवाय तिचा शास्त्रामध्ये उल्लेख येऊ शकत नाही. धर्मशास्त्रानुसार ज्यांची झोप पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उघडते ते खूपच भाग्यशाली असतात. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.